तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतात सुरू प्रशासक म्हणून देशद्रोही देश होता औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा आनंदी छळ केला डोळे काढले जीप छाटली एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीप छाटली का डोळे काढले का चामडी सोडली काय सोडलय तुम्ही कुणाची बा कुणाची तुलना कुणाबरोबर करताय शिवाजी महाराजांची तुलना औरंगजेबाबरोबर करताय आणि या औरंग्याची तुलना क्रूर म्हणून प्रशासक म्हणून यांच्याशी करता काल अध्यक्षमंत्री आणि नागपूरच्या घटनेबाबत निवेदन केलेलं आहे आणि अर्जुन खोतकर यांनी जालना मधली आताची ताजी घटना मलाही दाखवली मुख्यमंत्री मोदयांनी दाखवलेली आहे खरं म्हणजे गेल्या काही दिवसापासून या राज्यामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण का सुरू आहे कोणी सुरू केलं कशासाठी सुरू केलं याचा एक खऱ्या अर्थाने याच्या मुळाशी तर सरकार जाईलच परंतु औरंगजेब हा चांगला प्रशासक होता शिवाजी महाराजांसारखा अशी तुलना एकदा अबू आझमी यांनी केली होती आणि त्यावेळेस अबू आझमी यांना देखील त्यावेळेस देखील तशा प्रकारची समज दिली होती पण पुन्हा त्यांनी काय राजकीय त्यांना फायदा मिळवायचा असेल म्हणून पुन्हा धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्मित छळ करून ज्या औरंगजेबाने हलाल करून त्यांचा छळ करून त्यांचा त्यांची हत्या केली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यांचा इतिहास जर वाचला शंभूराजांचा आणि आता जो छावा सिनेमा पाहिला तर त्याचं खरी वस्तुस्थिती त्याच्यामध्ये काय ती दाखवण्यात आलेली आहे जर शंभूराजे छत्रपती शिव संभाजी महाराज यांना चाळीस दिवस अनन्वित छळ केला त्यांची जीप छाटली त्यांच्या अंगावरची सालटी काढली त्याच्यावर गरम पा तेल ओतलं गरम पाणी ओतलं त्याच्यावर मीठ टाकलं त्याची जीभ छाटली त्याच्या डोळ्यामध्ये गरम शिगा टाकल्या असा अनन्वित छळ केल्याला औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं योग्य आहे का हे माझा माझा सवाल आहे आणि या औरंग्याचा हा अशा प्रकारचं उदात्तीकरण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या शंभूराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं खऱ्या अर्थाने हा देशद्रोहचा आहे हा औरंगे आला कशाला आपल्याकडे आपल्या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला आपले, आपले, आपले मंदिरं उद्ध्वस्त केली आया बहिणींचे अबरू लुटली त्यांनी काय काय केलं शंभूराजे भेट सापडत नव्हते तेव्हा निष्पाप लोकांचे बळी घेतले रक्ताचे पाट वाहिले हा सगळा इतिहास आहे हा सगळा इतिहास असताना औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं समर्थन करणं आम्ही कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही आहेत एक दे, देशभक्त मुसलमान पण या औरंगजेबाचं समर्थन करू शकणार नाही करणार नाही खरं म्हणजे अशा प्रकारचं त्याचं कौर्य होत अशा प्रकारचं त्याची क्रूरता होती आणि ज्या शंभू राजांना त्यांनी अनन्वीत छळ करून मारलं तरी सुद्धा शंभू राजांनी बलिदान केलं पण त्याच्या समोर मान झुकवली नाही राव हो। आणि म्हणून ह्या इतिहास आहे हा इतिहास आहे हा इतिहास आपल्या समोर असताना आज काल समजा नागपूरमध्ये एक औरंगजेबाच्या विरोधात के आंदोलन केलं कितीतरी आंदोलन होत आहेत का औरंगजेब का आपला संत होता का कोणाचा सगळे सोयरा होता का कोणाचा नातेवाईक होता कोण लागतो औरंग्या कोण आहे औरंग्या अरे उलट हा औरंगेबचा ही औरंग हा महाराष्ट्रात लागलेला कलंक आहे कलंक आहे आणि म्हणून नागपूरमध्ये एकीकडे आंदोलन झालं आंदोलन झाल्यानंतर ताबडतोब पोलिसांनी येऊन मध्यस्थी केली पोलिसांनी दोन्ही समाजाला शांततके प्रस्थापित केली आणि बरोबर आठ वाजता संध्याकाळी दोन पाच हजारांचा माप कसा काय जमतो त्या ठिकाणी महाल परिसर मोमीनपुरा हंसापुरी त्या ठिकाणी इतर भागामध्ये येतात लोक जमतात सगळे लोक घरात मी व्हिडिओ पाहिले टीव्हीवर चॅनलवर बातम्या पाहिल्या त्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या त्या महिलांच्या त्या लहान मुलांच्या प्रतिक्रिया पाहिल्या घरामध्ये मोठे मोठे धगड टाकले त्यामध्ये हॉस्पिटल तोडफोड केली एक पाच वर्षाचा बच्चू मारता मारता वाचला त्या ठिकाणी हो। अध्यक्ष महोदय हॉस्पिटलमध्ये असलेल्या देवांचे फोटो जाळून टाकले हे काय तुम्ही आंदोलन करा ना तुम्ही लोकशाही मार्गाने जसं आंदोलन त्याला होतिक प्रत्युत्तर आंदोलना द्या दे दे। तुम्ही कायदा हातात घेणार तुम्ही आमच्या लोकांना म्हणजे तिथल्या लोकांना त्यांच्यावर अन्याय करणार एक विशिष्ट समुदायाला टार्गेट केलं गेलं आता देखील खोतकरनी दाखवलं ते बघा तुम्ही आणि यासाठी काल संध्याकाळी जो झालेला हल्ला आहे तीन डी सी पी लेवलचे अधिकारी जर जखमी होतात दगडफेक होतीये कुराडीने हल्ला होतोय पेट्रोल पंप कुठून येतात पेट्रोल पंप कुठून येतात पेट्रोल बॉम्ब फेकले जातात गाड्या जाळल्या जातात त्या ठिकाणी मोटर बाईक फोर व्हीलर गाड्या सगळ्या जाळल्या तिकडं आणि हेही मला माहिती मिळाली की एका विशिष्ट ठिकाणी शंभर दीडशे बाईक दररोज पार्क व्हायच्या काल तिथे एकही गाडी पार्क नव्हती म्हणजे काल एकही पार्क का नव्हती याचा अर्थ काय याचा अर्थ याचा अर्थ काय लावलाय उपमुख्यमंत्री अर्थ का। काय कि जाणीवपूर्वक नियोजनपूर्वक ही साजिश होती काही विशिष्ट समुदायाला टार्गेट करण्याची अरे लोक तिथे जीव मुठीत घेऊन राहत होती पोलीस येईपर्यंत असा धुमाकूळ घातला जाळून टाकलं पोलीस आल्यानंतर देखील पोलिसांवर हमला केला अरे जे पोलीस कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करताय स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांच्यावर तुम्ही दगडफेक करताय कुराडीने वार करताय हत्याराने वार करताय पेट्रोल बॉम्ब टाकताय कस काय सांग तलवारीने मारलंय जयंतराव जयंतराव चाळीस पोलीस जखमी झाले तेहतीस पोलीस जखमी झाले डी सीपी लेव्हलचे अधिकारी जखमी होत आहेत याचा अर्थ काय घेणार आपण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी सरकारची गृह विभागाची आपली सगळ्यांची आहे आणि म्हणून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं सोडून पोलिसांना तिथं त्यांच्यावर अत्याचार करताय त्यांच्यावर हल्ले करताय आणि त्याचबरोबर काय काय तुम लोक बोलतायत तुमचे हर्षवर्धन सपकाळ मुख्यमंत्र्यांची तुलना औरंगजेबाशी करतायत प्रशासक म्हणून आणि म्हणून अशा औरंगजेबा होता औरंगजेबाने औरंगजेबाने धर्मवीर संभाजी महाराजांचा आनंदी छळ केला डोळे काढले जीप छाटली एक या काय मुख्यमंत्र्यांनी त्यांची जीप छाटली का डोळे काढले का, का चामडी सोडली काय सोडलंय आणि म्हणून या आमचं सरकार जे आहे तुम्ही कुणाची कुणाची तुलना कुणाबरोबर करताय शिवाजी महाराजांची तुलना औरंगेबा बरोबर करताय आणि या औरंगेब तुलना क्रूर म्हणून प्रशासक म्हणून यांच्याशी करताय करता काय करताय तुमचं काय चाललंय आणि म्हणून तुम्हाला सांगतो नाना नाना तुमचे अध्यक्ष हर्षवर्धन सबका यांनी माफी मागितली पाहिजे या ठिकाणी माफी मागितली पाहिजे